दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती भगूर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. संत रविदास महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती भगूर शहर Nashik आणि संत रविदास युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विठ्ठल मंदिरात पार पडलेल्या या कार्यक्रमाचे आयोजन संत रविदास युवा फाउंडेशनचे महाराष्ट्र अध्यक्ष संजय सूर्यवंशी यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आरपीआयचे भगूर शहर अध्यक्ष अजय वहाणे, शिवसेना शिंदे गटाचे भगूर शहर प्रमुख विक्रम सोनवणे, मनसेचे भगूर शहर अध्यक्ष सुमित चव्हाण, माजी नगरसेवक राजाभाऊ सोनवणे, जनसेवक कैलास बोर, नितीन करजकर आणि पत्रकार भास्कर साळवे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला अमर सूर्यवंशी, जालिंदर सूर्यवंशी, मोहित सूर्यवंशी, श्रावण सूर्यवंशी, चिंतामण सूर्यवंशी, अमोल पाटोळे, गौतम गायकवाड, विशाल साळवे, तुषार सूर्यवंशी, रामनाथ सूर्यवंशी, रंगनाथ सूर्यवंशी, नंदू सूर्यवंशी, अंबादास सूर्यवंशी आणि संत रविदास मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.